हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मनसरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे. हो, लवकरच उन्हाळा संपल्यावर पावसाळ्यात बसने कुठेही प्रवास करताना हे गाणं तुमच्या आणि प्रत्येक मराठी माणसाच्या प्लेलिस्टमध्ये असणार आहे. 2004 साली प्रदर्शित झालेल्या नवरा माझा नवसाचा या चित्रपटाने आजही नॉस्टॅल्जिया काही कमी झाला नाहीये. आणि या चित्रपटाचं महत्वाचे फॅक्ट्स आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय mahamtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आलेख. विनोदाचा बादशाह म्हणजे अभिनेते laxmikant berde. मराठी चित्रपटसृष्टीला आजही त्यांची कमतरता नक्कीच भासते. त्यांचे प्रत्येक चित्रपट आजही आपल्याला तोंडपाठ आहेत. पण लोकप्रिय चित्रपट नवरा माझा नवसाचा या चित्रपटात सचिन अशोक यांच्यासोबत लक्ष्मीकांत नसल्यामुळे ती उणीव आजही भासते. पण तुम्हाला माहितीये का, लक्ष्मीकांत यांचे निधन होण्याच्या काही दिवसांपूर्वीच vijay patkar आणि pradeep parwardhan हे त्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी त्यांना असं समजलं की नवरा माझा नवसाचा मध्ये pradeep parwardhan यांनी साकारलेलं बाबू कालियाचं पात्र laxmikant berde यांना ऑफर करण्यात आलं होतं, पण तब्येतीच्या कारणामुळे त्यांना ते जमलं नव्हतं आणि त्यांनी नकार दिला होता. पण जर का त्यांची तब्येत सुदृढ असती तर मराठी चित्रपटसृष्टीतील तिगडी अर्थात laxmikant berde, ashok saraf आणि sachin pilgoankar पुन्हा एकदा एकत्र नवरा माझा नवसाचा या चित्रपटात झळकले असते. नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचं कथानक खरंच फार युनिक आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की नवरा माझा नवसाचा हा चित्रपट 1972 साली आलेल्या bombay to goa या चित्रपटापासून इन्स्पायर्ड आहे. आणि bombay to goa हा चित्रपट 1966 साली madras to pondicherry या चित्रपटाचा रिमेक आहे. आणि या चित्रपटाचा ekdantha या नावाने कन्नडमध्ये एक रिमेक देखील झाला होता आणि याचं दिग्दर्शन sachin pilgoankar यांनीच केलं होतं. रमेश अरविंद, विष्णुवर्धन, सचिन, प्रेमा यांसह अनेक कन्नड कलाकारांच्या या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका होत्या. मराठी चित्रपटसृष्टीतील सेल्फी किंग अशी ओळख मिळवणारे अभिनेते jaywant wadkar यांनी नवरा माझा नवसाचा या चित्रपटात जागेपणी गोरणारा माणूस असं पात्र साकारलं होतं. पण तुम्हाला माहितीये का की या चित्रपटाचं सहाय्यक दिग्दर्शन देखील jaywant wadkar यांनी केलं होतं. या चित्रपटात ज्या बसमध्ये शूट झालंय त्या बसची रचना ही फार वेगळी होती. त्या बसच्या सर्व सीट या रिमुव्हेबल होत्या. कस्टमाइज असलेल्या त्या बसवर 2004 साली 70 ते 75 हजार खर्च केले होते. रोज शूटसाठी 18 किलोमीटरचा प्रवास करत प्रत्येक कलाकार हा कोलाडला पोहोचत होता आणि तिथून कोलाडवरून जाणाऱ्या पुण्याला जो रस्ता होता तिथे या चित्रपटाचं शूट सुरू होतं. याशिवाय या चित्रपटात prashant damale देखील असणार होते, हे तुम्हाला माहिती आहे का? नवरा माझा नवसाचा या चित्रपटाच्या कथानकात जसं reema lagoo, sonu nigam यांनी कॅमिओ एंट्री केली होती, तशीच एंट्री ही prashant damale यांची असणार होती. jaywant wadkar यांच्यासोबत अनफिल्टर्ड गप्पा या आम्ही mahamtbने मारल्या होत्या आणि त्याचवेळी त्यांनी याबद्दल सांगितलं होतं.
तर किस्सा असा झाला होता की एकदा नवरा माझा नवसाचा या चित्रपटाची संपूर्ण टीम अलॉंग विथ Sachin Pilgoankar वाचनासाठी बसले होते. बराच वेळ वाचन झाल्यानंतर सचिन यांनी वाडकरांना विचारलं की किती वेळ झाला? तर वाडकर म्हणाले 3 तास उलटून गेले. त्यामुळे वाचनातच जर का इतका वेळ जात असेल तर पुढे चित्रपट किती मोठा होईल हा विचार करता prashant damale यांचं पात्र कट करण्यात आलं. तर तुम्हाला नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचे हे फॅक्ट्स कसे वाटले याबद्दल आम्हाला नक्की सांगा. आणि हो, लवकरच नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट देखील येतोय. या चित्रपटाचं दिग्दर्शन देखील सचिन पिळगांवकरच करणार आहेत, पण यात काही नवे कलाकार देखील दिसणार आहेत. स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, सिद्धार्थ जाधव, निवेदिता सराफ अशी नवी पात्र भेटीला येणार आहेत. मुख्य म्हणजे यावेळचा प्रवास हा चक्क ट्रेनने केला जाणार आहे. त्यामुळे आता कोणता नवस असणार, तो फेडायला जाताना काय काय धमाल येणार हे नवरा माझा नवसाचा 2 मधून लवकरच उलगडणार आहे. तुर्तास इथेच थांबते, पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंटच्या मार्फत नक्की कळवा. त्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Facebook आणि Instagramवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.